नमस्कार, तर मी शीतल खंदारे, माझ्या चॅनलमध्ये सगळ्या मैत्रिणींचं स्वागत आहे. आणि सगळ्यात अगोदर आपल्या यूट्यूब फॅमिली आपली दोन हजाराची कंप्लीट झालेली आहे, तर सपोर्टबद्दल सगळ्या यूट्यूब फॅमिलीला आणखीन एकदा धन्यवाद. तर असंच माझ्या चॅनलला सगळ्या मैत्रिणींचा सपोर्ट राहू द्या. आता आपण मी बोलणार आहोत, मी दोन दिवस व्हिडिओ का नाही टाकले, तर मी खूप बिझी होते, मला ब्लाऊज द्यायचे होते म्हणून मी काही व्हिडिओ टाकले नाही. आणि त्यातमध्ये मी दोन दोन तीन वेळेस लाईव्ह ट्राय केलं, तर म्हणजे शिवत शिवतच पुन्हा काल माझी मशीन खराब झाली म्हणून आता आपल्याला रविवारीच टाकायचा होता व्हिडिओ, पण रविवारी गॅदरिंग होती माझ्या मुलांची सव्वीस जानेवारीसाठी, तर त्या दिवशी वेळ नाही भेटला मला आणि काल ब्लाऊज होते त्याच्यामुळं काल पण व्हिडिओ बनवायला नाही जमलं. तर मी आज व्हिडिओ बनवत आहे, पण त्याच अगोदर चॅनलवर ज्या मैत्रिणी नवीन असतील त्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि माझे असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहत राहा. आवडलं तर कमेंट करा. तर आता आपलं जसं की ठरलं होतं म्हणजे गेलेल्या हप्त्यात रविवार ते रविवारपर्यंत जे जास्त कमेंट्स करतील त्या विनर होतील. तर आपण आज त्या विनर कोण आहेत ते पाहणार आहोत. आणि व्हिडिओ टाकण्यासाठी खरंच लेट झालं, त्याच्यामुळं मनापासून धन्यवाद, सॉरी मनापासून सॉरी. तर आता आपल्याला मी कमेंट हे पाहू शकता, मी पूर्ण कमेंट लिहून घेतल्या होत्या अशा प्रकारे. तर आता आपण विनर पाहणार आहोत. तर आपल्याला म्हणजे प्रत्येक दिवशी प्रत्येक व्हिडिओला सेजलताईंनी कमेंट्स केलेली आहे. तर सेजलताईंच्याच पूर्ण कमेंट्स आपल्या सात झालेल्या आहेत. सेजलताईंच्या शीतल शिंदे म्हणजे शीतलताईच्या कमेंट्स पाच झालेल्या आहेत आणि भक्ती सावंत ज्या आपली फर्स्ट कमेंट केली ती त्यांनी त्यांच्या कमेंट्स चार झालेल्या आहेत. तर शीतलताई आणि भक्ती सावंत ताईंना कंटिन्यू करण्यासाठी मी नक्की सांगेल की कंटिन्यू कमेंट्स करा, म्हणजे दुसऱ्या हप्त्यात आपला नक्कीच नंबर निघेल. आणि सेजलताई आपल्या व्हिडिओच्या विनर आहेत, म्हणजेच जे ज्यांनी कमेंट्स केली त्या कमेंटच्या वि विनर आहेत. तर आता आपण ह्या हप्त्यात त्यांचं ब्लाऊज शिवणार आहोत भक्तीताईंचं, आणि त्यांचं आपल्याला माप मागवून घ्यायचं आहे व्हॉट्सअपला. तर त्यांचा आपण ब्लाऊज तसं शिवून देणार, आपण त्या ब्लाऊजचा सुद्धा व्हिडिओ अपलोड करणार चॅनलवर. व्हिडिओ म्हणजे कसं शिवलं आपण, कसं कटिंग केलं, त्यांनी किती माप दिलं आपल्याला, तर ते आपण पूर्ण व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर चॅनलवर कंटिन्यू राहा आणि नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉनला क्लिक करा. तर आणखीन एकदा भक्तीताईंना रिक्वेस्ट असेल की स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर व्हॉट्सअपला मेसेज करा आणि तुमचं जे मेजरमेंट असेल ते व्हॉट्सअपला द्या. आणि ब्लाऊज तुमचं जर मला द्यायचं असेल तर तेही पाठवून द्या, नाहीतर माझ्या पुसलं तुम्हाला जर शिवायचं असेल तर त्याचे ब्लाऊज तुम्हाला भेटल्यानंतर पैसे पे करा. तर चला मग आपण भेटूया नंतर नवीन व्हिडिओमध्ये.